नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे, गुड न्यूज आहे. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी म्हणत आहे मी, हां, फक्त पती आणि वडील दोन्ही नाही अशा बहिणींसाठी नाही, तर सगळ्या लाडक्या बहिणींसाठी, म्हणजे ज्या बहिणींना पती नाही, ज्या बहिणींना वडील नाही, ज्या बहिणी घटस्फोटित आहेत, ज्या बहिणी एकल माता आहेत, ज्या बहिणी एकट्या आहेत, ज्यांना कोणीच नाहीत, ज्या बहिणी विधवा आहेत, ज्या बहिणी परितक्त्या आहेत आणि ज्या बहिणी निराधार आहेत, अशा सर्व सर्व बहिणींसाठी लाईव्ह अपडेट घेऊन आली आहे. तुमच्या सगळ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. कशाबद्दल? तर eKYCबद्दल. अखेर तुमची प्रतीक्षा संपली. सर्व लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज, आनंदाची बातमी आहे. तर काय आहे ही बातमी, काय आहे गुड न्यूज? तर eKYCबद्दल मोठी आनंदाची बातमी आहे आणि महिला व बालविकास विभागाने हे अपडेट दिलेले आहे. तर काय म्हणत आहे, तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC प्रक्रिया राज्यातील अनेक ठिकाणी आलेली नैसर्गिक आपत्ती व इतर अडचणींमुळे अनेक लाडक्या बहिणींना eKYC पूर्ण करणे शक्य झाले नव्हते, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. तर eKYC प्रक्रियेबद्दल सर्व लाडक्या बहिणींसाठी आता सरकारने eKYCची मुदत ही वाढविलेली आहे. कारण की नैसर्गिक आपत्ती सगळीकडेच आली, कारण की अतिपूर झाला यावेळेला, अति पाऊस झाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, फार आपलं म्हणजे शेतकऱ्यांचंही नुकसान झालं. त्यामुळे भरपूर असे शेतकरी आपले जे बंधू आहेत त्यांचे घरं वाहून गेले, शेतं वाहून गेले, भरपूर नुकसान झालं. त्यामुळे सरसकट आता सर्व लाडक्या बहिणींसाठी, म्हणजे की जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, तर सर्व सर्व लाडक्या बहिणींसाठी eKYCची जी प्रक्रिया आहे त्याची आता ही सरकारने मुदत वाढवून दिली आहे. तर eKYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025. तर बघितलं का तुम्ही, म्हणजे या वर्षाच्या अखेरीसपर्यंत तुम्ही eKYC पूर्ण करून घ्या. तुम्ही eKYC 31 December 2025पर्यंत eKYC पूर्ण करू शकतात. तर आता 31 डिसेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी पात्र भगिनींनी त्वरित eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. विधवा, एकल माता, घटस्फोटित, महिला तसेच ज्या महिलांचे वडील हयात नाहीत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आले आहेत. तर बघा, तुमच्यासाठी नुसती म्हणजे मुदतच नाही वाढवली, तर आता तुमच्यासाठी सरकारने वेबसाईटमध्ये बरेच असे बदल केलेले आहेत. तर कोणासाठी? तर बघा, इथे सगळं स्पष्ट म्हटलेलं आहे. ज्या बहिणी विधवा आहेत, ज्या बहिणी एकल आहेत, ज्या बहिणी घटस्फोटित आहेत, ज्या महिलांचे वडील हयात नाही आणि अशा सगळ्या महिलांसाठी सरकारने आता आवश्यक ते बदल केलेले आहे. वेबसाईटमध्ये, लाडकी बहीण योजनेमध्ये सगळीकडे आता सरकारने बदल केलेले आहे, वेबसाईटमध्ये बदल केलेले आहे आणि आता लवकरच अपडेटेड वेबसाईट पण येणार आणि जशी ही वेबसाईट येणार, अपडेटेड वेबसाईट, बदल केलेली वेबसाईट, तर लगेचच आपण तुमच्यासाठी व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला ही लाईव्ह मी पूर्ण अपडेट दाखवत आहे. महिला व बालविकास विभागाने हे अपडेट दिलेले आहे. तर आता लाडक्या बहिणी, तुम्हाला भरपूर वेळ तुमच्या हातामध्ये आता आहे. तुम्ही आता ekyc करू शकतात. ज्या बहिणी म्हणजे म्हणत होत्या ना की आता आज 17 तारीख आहे, उद्या 18 नोव्हेंबर शेवटची तारीख आहे, तर आता लाडक्या बहिणी भरपूर आता तुम्हाला इथे 31 डिसेंबरपर्यंत eKYCसाठी वेळ आहे. शांतपणे आणि अचूकरित्या तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी लवकर eKYC तुम्ही पूर्ण करून घ्या. तर लाडक्या बहिणी बघा, तुमच्यासाठी म्हणजे आज ॲक्च्युली मी 17 तारखेलाच हा व्हिडिओ बनवत आहे. 17 तारखेलाच हे अपडेट महिला व बालविकास विभागाने दिलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला 18 तारखेला म्हणजे उद्या मिळेल तुम्हाला हा व्हिडिओ बघायला, म्हणजे 18 तारखेला तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल. तर लाडक्या बहिणी बघा, जसेही अपडेट आले तसेही माझा व्हिडिओ बनवून तयार आहे. फक्त माझा व्हिडिओ आज अपलोड झाला नाही 17 तारखेला, म्हणून हा 18 तारखेला तुम्हाला बघायला मिळेल. तर लाडक्या बहिणी, सर्व नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात आधी मिळेल, सगळ्यात आधी तुम्हाला मिळते आणि मिळेल, त्याच्यामुळे काळजी करू नका. लाडक्या बहिणी, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आता मिळालेली आहे आणि आता तुमची सर्व आनंदाची बातमी तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्हाला सगळ्यांना ही आनंदाची बातमी द्यायची आहे. तर हा व्हिडिओ सगळ्या तुमच्या मैत्रिणींना, बहिणींना, तुमच्या ज्या पण काही तुमच्या ग्रुपमध्ये आहे, सगळ्या व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर, सगळीकडे सगळ्या बहिणींना प्लीज हा आनंदाची बातमी, त्यांनाही हा व्हिडिओ पाठवा, त्यांनाही आनंदाची बातमी सांगा, त्यांनाही हा व्हिडिओ दाखवा, म्हणजे त्यांनाही आनंदाची बातमी मिळेल आणि नवीन अपडेट त्यांनाही कळेल. सो सर्व लाडक्या बहिणी, कृपया करून सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. हां.